नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान सुंदर अशी एक बोधकथा सांगणार आहे. विचारी प्रणव. काळा बावळा वाटणारा, रोजचेच पण स्वच्छ कपडे घातलेला प्रणव खुशीत होता. आज त्याला मोठ्या पाहुण्याच्या हस्ते खूप बक्षिसे मिळणार होती. त्या रकमेत आठवीची पुस्तकं, वह्या, फी, सारा खर्च भागेल का याचा विचार करीत चालताना तो केव्हा पोचला त्याचं त्यालाच कळलं नाही. मित्रांबरोबर सभास्थानी जात असताना शिक्षकांनी त्याला बक्षिसं घेणाऱ्या मुलांच्या गटात नेऊन बसविलं. समारंभ सुरू झाला. मुख्याध्यापकांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. यंदा बक्षिसं देण्यासाठी गगन शेठनी मोठी रक्कम दिल्याचं जाहीर केलं. त्याचं औदार्य, व्यवसाय सगळं सांगितले. मुलांची चुळबुळ सुरू झाली म्हणून आवर्त घेतलं. बक्षिसांची यादी वाचू जाऊ लागली. मुलं क्रमाने बक्षिसं घेऊ लागली. प्रणवचं नाव पुकारलं गेलं. त्याला सर्वोत्तम विद्यार्थ्याला मिळणाऱ्या बक्षिसासह 5-6 बक्षिसे मिळाल्याचं सांगितलं. प्रणव व्यासपीठाकडे जाऊ लागला. मित्रांच्या टाळ्या सुरू झाल्या. पाहुण्याकडून बक्षीस स्वीकारण्यासाठी हात पुढे न करता ध्वनिवर्धक पुढे ओढला. म्हणाला, ही सर्व बक्षिसं मिळाल्यानं मला खूप आनंद झालाय, पण गगन शेठनी पैसा मिळविलाय गुटखा विकून. त्यांच्या मुलानं माझ्या मित्र सुहासच्या भावाला गुटख्याची सवय लावली. जिभेचा कर्करोग झाला त्याला, त्यातच तो गेला. गुटखा वाईट असतो. मुलांना त्याची सवय लावणारे, तो उपलब्ध करून देणारे वाईट असतात. गुटख्यावर मिळविलेल्या पैशाचं बक्षीस मी स्वीकारू शकत नाही, मला माफ करा. सगळे स्तब्ध झाले. प्रणव परतला, पण पाहुण्यांनी त्याला परत बोलावले, शाबासकी दिली. प्रणव हिरा असं संबोधून त्यांनी स्वतःच्या खिशातून 500 रुपये बक्षीस दिले. तात्पर्य, मुलांना प्रणवसारखे विचारी व्हा असा संदेश दिला. टाळ्याच्या गजरात मुलांनी सद्विचारी होऊ असे आश्वासनही दिले. तर नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या बोधकथा नवनवीन ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. अशाच विचारी प्रणवसारखे विचार आपण आपल्या आयुष्यामध्ये केले पाहिजेत. या बोधकथेतून हाच बोध घ्यायचा आहे.